आनंद होतो जेव्हा लोक आणि ते पण कार्यकर्ते लोकांची त्याच्यात काही बेनिफिट व्हावा जसं आता किरणजींनी तुम्ही पाहिजे एक हा कार्यक्रम घेतला याच्यात शाळकरी मुलांसाठी त्यांनी खूप साऱ्या गोष्टी त्यांचा सा वाटप केला त्यांनी आज लाग लाग चा एक प्रशिक्षणाचा एक प्रोग्राम चालू केलेला आहे त्यांनी कौशल्य विकासाठा विकासासाठी एक पाऊल पुढे घेतलं आहे तर मला खूप चांगलं वाटतं की जेव्हा आपले जसं आता हे कॉर्पोरेशनमध्ये होते परत इलेक्शन्स आहेत पण तरी ते तत्पर आहेत आणि आपल्या जनतेची सेवा आहेत आपले नेते असे पाहिजे राज्यात राज्यात जातीयते निर्माणचं वातावरण जे ते पाहायला मिळतं जेव्हा भाजप सरकार येते तेव्हा राज्यात जातीय ते निर्माण होतो असं लोकांचं म्हणणं आहे तर आता त्यासाठी प्रयत्न काय केले जाणार कसं बघता तुम्ही मला वाटतं देवेंद्रजी भाजपा मोदीजीसुद्धा हे प्रगतीचं राजकारण करतात जातीय राजकारण आपण आणतो आपण सगळे मिळून त्याला ते, फॉलो करतो तर ते वाढतं तर आपण जातीय राजकारण नाही करावं मेरिट बेस्ड कर, करावं डेव्हलपमेंट बेस्ड करावं आणि ते आपल्या हातात आहे मीडियाच्या हातात आहे लोकांच्या हातात दोन हजार पंचवीस सुरू झाले पहिलाच कार्यक्रम तुमचा पुण्यातला हा दिसतोय पुणेकरांना काय सांगणार तुम्ही दुखाना पण म्हटलं काय नवीन पंचवीसमध्ये गाणं आहे का पंचवीसमध्ये आता फेब्रुवारी सेकंड वीकमध्ये एक बंजारा कम्युनिटीसाठी मी जस्ट गाणं आता शूट करूनच इथे आली आहे ते मी आ, ते रिलीज करणार आहे ती सिरीज आणि खूपच सुंदर असं ते त्यांच्या कल्चरच्या बाबतीत संस्कृतीच्या बाबतीत असं ते गाणं आहे आणि असंच काही मी करत राहणार ज्यात आपली संस्कृती पुढे येईल किंवा एन लोकांची जिथे जिथे मी पण मदत करू शकेन त्यात मला आनंद आहे पण एक कडू म्हणाल नाही तर तिथे उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी देवेंद्रजींची टीका केली मात्र सामनामधून देवेंद्रजींची टीका करण्यात आलं उद्धव ठाकरेंची दिवसेंदिवस भूमिका बदलते असं वाटते का मुंबई महापालिकेची निवडणूक सुद्धा ती महाविकास आघाडी सोडून स्वबळावरती सो निवडणूक लढवत आहे विधानसभेला फटका बसला त्याच्यानंतर कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी घडतात मला वाटतं जे डिफरन्सेस आहेत आपल्या नेत्यांच्यामध्ये ते आयडिओलॉजिकल आहेत ते पर्सनल नाही आहेत तर आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो तो पुढे मित्र होतो मग परत शत्रू होतो परत मित्र होतो, हे तर आपण किती पाहिलेलं आहे तर मला वाटतं इट इज आयडिओलॉजी बेस्ड आणि तत्पुरतं तक, तक, त्या गोष्टीसाठी असतं ज्यामुळे यांच्यात वाद होतो पण शरद पवारांनी सुद्धा आर एस एसचं कौतुक केलं म्हणजे ऐकलं असेल की आर एस एसने विधानसभेत ज्या पद्धतीनं काम केलं ग्राउंड बेस जाऊन आर एस काम केलं पवारांकडून आर एस एसचं कौतुक ऐकायला मिळालं नवल वाटते राजकारण मला वाटतं पवार जी एक दिग्गज असे नेते आहेत शरद पवारजी आणि त्यांचं विश्लेषण खूप चांगलं असतं त्यांनी करेक्ट विश्लेषण केलं याचा मला आनंद आहे पण महाविकास आघाडी एकत्रित राहिला वाटते कारण उद्धव ठाकरे फडणवीसांचं कौतुक करत आहेत पवार आर एस एसचं कौतुक करतायत महापालिके अलीकडे भेटायला लागले असं म्हणलं होतं की जे प्रकरण आहे ते शांत करण्याची जबाबदारी एकट्या देवेंद्रजी नाही मुख्यमंत्री सर्वांची पूर्ण महाराष्ट्राची अशी प्रकरणं व्हायला नको नक्कीच आणि आता प्रशासन असो किंवा आपलं लिगल जे अॅक्शन चालू आहेत पोलीस सगळे लक्ष देत आहेत त्यांचा आनंद आहे आणि इतक्या चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी पण साथ देतील आनंद आहे महाविकास आघाडी तुटल असं संजय राऊत वारंवार म्हणत आहे तर काय वाटतं तुटली तर एकला चलो आहे एकला चलोची भूमिका सगळ्यांनी घेतली आहे त्यांनी आपल्या पॉलिसीज आपल्या प्लॅन ऑफ ऍक्शन बनवावे त्यांच्यासाठी जे चांगले त्यांनी करावं तुम्ही म्हटले की पुढील का निवडणूक आहेत कधी होतील काय वाटतं हा मी थोडं विचारून सांगेन तुम्हाला पुढच्या वेळेस